नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये छान हिरवेगार आवळे येऊ लागतात. ह्या आवळ्यापासून वेगवेगळे पदार्थ केले पाहिजेत. आवळा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. गुडघेदुखी, कंबरदुखी, रक्ताची कमतरता असेल, डोळे, केस, त्वचा चमकदार होण्यासाठी आवळ्यांचा भरपूर प्रमाणात फायदा होत असतो. आवळ्याचं लोणचं तर आपण बनवतो, पण माझ्या पद्धतीने ही रेसिपी एकदा बनवून पहा. मोठेच काय लहानसुद्धा मागून मागून खातील, इतकी ही चवीला अप्रतिम लागते. शिवाय आवळ्यामध्ये भरपूर सारे गुणधर्म असतात, त्यामुळे आवळा हा खाल्लाच पाहिजे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने छान पुसून घ्यायचे आहेत. पुसून घेतल्यामुळे पाण्याचा अंश याच्यामध्ये राहत नाही, त्यामुळे हा जो पदार्थ आपण बनवणार आहोत तो जास्त काळ टिकतो. आवळे छान पुसून झाल्यावरती आवळ्यावरती जर डाग असतील, कुठे खराब झाला असेल तर तो भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी छोटी किसणी घेतलेली आहे, तर या किसणीवरती आपल्याला आवळे हे किसून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे मोठी किसणी असेल तर तुम्ही मोठ्या किसणीसुद्धा इथे तुम्ही किसून घेऊ शकता. मी छोट्या किसणीनेच हे सगळे आवळे किसून घेणार आहे. केस गळतीवरती हा रामबाण उपाय आहे. शिवाय त्वचेवरती सुद्धा याचा छान फायदा होतो, त्यामुळे प्रत्येक दिवसाला आपण एक तरी आवळा खाल्ला पाहिजे. आवळे किसून झाल्यावरती आवळ्याची जी बी असते ना, ती आपल्याला फेकून न देता गरम पाण्यामध्ये थोडीशी उकळून घ्यायची आहे आणि ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. त्याच्यानंतरच ही बी आपल्याला फेकून द्यायची आहे. त्यामध्ये सुद्धा खूप पौष्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्याला बी ही फेकून न देता गरम पाण्यामध्ये उकळून ते पाणी प्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने ही सगळे आपल्याला आवळे किसून घ्यायचे आहेत आणि तुम्ही ते बघू शकताय बघा, आवळे छान असे किसून झालेले आहेत. अर्धा किलो इथे मी आवळे किसून घेतलेले आहेत आणि ह्या याच्या बिया राहिलेल्या आहेत, तर बिया आपल्याला फेकून द्यायच्या नाही आहेत. आणि इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये इथे मी 1.5 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला किसूनच घ्यायचा आहे, म्हणजे पटकन वितळला जातो. तर कढईमध्ये इथे मी गूळ टाकलेला आहे. तर गुळामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. जरासुद्धा पाण्याचा वापर न करता गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि त्या गुळावरतीच आपल्याला किसलेला आवळा घालून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन हे छान असं मेल्ट होतं आणि शिजण्यासाठी सुद्धा फार वेळ लागत नाही. तर सगळं आवळा मी इथे किसलेला घातलेला आहे आणि वरून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे आहे, म्हणजेच गूळ आपला पटकन वितळला जाईल आणि आवळा आपला छान शिजलासुद्धा जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, 2-3 मिनिटांनंतर आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. छान उलाटण्याने आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्णपणे हा गूळ वितळला गेलेला आहे. तर आपण बनवतोय आवळ्याचा मुरंबा.
तर काही जण याला आवळ्याची लोणजी किंवा आवळ्याचं गोड लोणचं असं देखील म्हणतात. तुम्ही ह्या आवळ्याच्या रेसिपीला काय नाव द्याल मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं छान याची वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे आवळा आपला छान शिजू द्यायचा आहे. आवळा शिजतोय आपला, साधारण 5 मिनटं इथे झालेली आहेत आणि तुम्ही ते पाहू शकताय बघा, गुळाचं छान पाणी सुटलेलं आहे. या पाण्यातच आपल्याला आवळा छान शिजवून घ्यायचा आहे. आता चवीनुसार आपल्याला काही याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर इथे मी चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. दालचिनीचे 2 तुकडे घ्यायचे आहेत. 4 वेलची घेतलेली आहे. वेलची आपल्याला अशा पद्धतीने फोडून घालायची आहे, त्यामुळे चवीला छान लागतो आपला हा मुरंबा. त्यानंतर इथे मी जायफळ घेतलेलं आहे. तर जायफळ पावडर आपल्याला साधारण अर्धा चमचा यामध्ये घालायची आहे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी लाल तिखट मसाला म्हणजे काश्मीरी मसाला इथे मी ॲड केलेला आहे. फक्त रंगासाठी आपल्याला काश्मीरी मसाला इथे मी वापरलेला आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण पुन्हा छान शिजवून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती आपल्याला 2-3 मिनटं याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे. सगळे मसाले छान मिक्स झाले पाहिजेत, त्याचा फ्लेवर त्या आवळ्याला सगळा मस्त लागला पाहिजे. त्यासाठी आपल्याला पुन्हा छान 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता बघू शकताय बघा, आपल्या आवळ्याला खूप छान दाटसरपणा आलेला आहे. तर तुम्ही ते पूर्ण कोरडं करायचं नाही आहे, जर कोरडं केलं तर थंड झाल्यावरती ते आणखीन जास्त घट्ट होईल. त्यामुळे तुम्ही बघू शकताय बघा, पाणी अजिबातही राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आवळा आपला छान असा रसरशीत इथे तयार झालेला आहे. तर मुरंबासुद्धा आपल्याला खाण्यासाठी छान असा रसरशीत व्हावा यासाठी आपल्याला थोडा ओलसरच असताना गॅस बंद करायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता बघा, काहीचं टेक्स्चर आलेलं आहे बघा, कलरसुद्धा काही सुरेख आलेला आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा चपाती पोळीबरोबर खायलासुद्धा मुरंबा खूप छान लागतो. आणि रोज तुम्ही एक चमचा जरी तुम्ही मुरंबा हा खाल्लात ना, तुम्ही सगळ्या आजारांपासून नेहमी दूर राहाल. तर अशा पद्धतीने हा मुरंबा इथे तयार झालेला आहे. सगळ्या आजारांवरती रामबाण उपाय असलेला हा मुरंबा तुम्हाला करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.